हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of ERA. ERA मध्ये ई म्हणजे इलेक्ट्रिकल, आर म्हणजे रिप्लेसेबल आणि ए म्हणजे असेंब्ली होत आहे. असे ERAचा full form electrical replaceable assembly होत आहे. ERA. ERA मध्ये ई म्हणजे इलेक्ट्रिकल, आर म्हणजे रिप्लेसेबल आणि ए म्हणजे असेंब्ली होत आहे. असे ERAचा full form electrical replaceable assembly होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.